तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, Institute of Banking Personnel Selection म्हणजेच IBPS कडनं IBPS clerk या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. जागांच्या संख्येचा जर विचार केला तर 10,277 जागांसाठी ही पदभरती घेतली जाणार आहे मित्रांनो. तर खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जागा आहेत. तर महाराष्ट्रासाठी किती जागा असणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 1/8/2025 पासून ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 21/8/2025. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पूर्ण टाइम टेबल त्यांनी दिलेला आहे. ऑनलाईन एक्झामची जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे ती ऑक्टोबरमध्ये घेतली जाणार आहे. त्याचा रिझल्ट हा नोव्हेंबरमध्ये लागणार आहे. मेन्स एक्झाम आहे ती नोव्हेंबरमध्ये असणार आहे. रिझल्ट देखील नोव्हेंबरमध्ये लागणार आहे मित्रांनो. फायनल जी तुमची अलॉटमेंट आहे ती मार्च 2026 ला तुम्हाला मिळणार आहे. तर मार्च 2026 पर्यंत नोकरी तुमच्या हातात असणार आहे. तर नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर कोणकोणत्या नॅशनलाइज बँक आहेत त्यामध्ये पार्टिसिपेंट आहेत, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बँक ऑफ बडोदा आहे, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank, Union Bank of India या सगळ्या बँका यामध्ये पार्टिसिपेट असणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बेसिक सॅलरी बघू शकता, 2450 ते 64,480 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर अदर अलाउन्सेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर सॅलरीच्या बाबतीत तर या ठिकाणी विषयच नाहीये, खूप चांगली सॅलरी या ठिकाणी दिली जाणार आहे. एज लिमिट किती असणार आहे, तर मिनिमम 20 इयर्स, मॅक्झिमम 28 इयर्स या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. कास्टनुसार या ठिकाणी एज रिलॅक्झेशन सुद्धा दिलेलं आहे, जसं की शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब साठी 5 वर्ष, OBC कॅटेगरीमध्ये असाल, नॉन क्रिमिनल जर तुमच्याकडे असेल तर 3 वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्झेशन आहे. PWBD कॅटेगरीसाठी 10 वर्षाचं रिलॅक्झेशन दिलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तर कोणत्याही शाखेतून जर तुमची डिग्री झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. ऍप्लिकेशन फीज किती आकारलेली आहे, तर 175 रुपये या ठिकाणी SC, ST, PWD कॅटेगरीसाठी फीज आकारलेली आहे. 850 रुपये ऑल अदर कास्टसाठी या ठिकाणी फीज आकारलेली आहे. त्यानंतर एक्झाम स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे, प्रिलिमिनरी एक्झामचं या ठिकाणी स्ट्रक्चर दिलेलं आहे त्यांनी. सब्जेक्ट बघू शकता तुम्ही, इंग्लिश लँग्वेज आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी, रिझनिंग या ठिकाणी पेपर असणार आहे. 3 पेपर दिले गेलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, क्वेश्चन विचारले जाणार आहेत 30, 35, 35 असे या ठिकाणी 100 क्वेश्चन विचारले जाणार आहेत. 60 मिनिटं या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मराठीमध्ये पेपर देऊ शकणार आहात. या ठिकाणी मराठी ऑप्शन या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे.
मेन एक्झामचं स्ट्रक्चर कशा प्रकारे असणार आहे, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जनरल फायनान्स अवेअरनेस या ठिकाणी क्वेश्चन विचारले जाणार आहेत. 40 क्वेश्चन 50 मार्क्सला असणार आहेत. इंग्लिश लँग्वेज आहे या ठिकाणी, त्याचबरोबर 40 क्वेश्चन 40 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी विचारलं जाणार आहे. 40 क्वेश्चन या ठिकाणी 60 मार्काला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. त्यानंतर आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड विचारलं जाणार आहे. 35 क्वेश्चन 50 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी 200 मार्कांचा पेपर होणार आहे. 120 मिनिटं या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रिलिमिनरी आणि मेन्स एक्झामचा जर तुम्हाला बुक घ्यायचा असेल तर मी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणून जाऊन तुम्ही परचेस करू शकता. एक्झाम सेंटर कुठे असणार आहे? तर एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्येच तुम्हाला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला या ठिकाणी एक्झाम सेंटर देखील मिळणार आहे आणि नोकरी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये करता येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक स्टेटच्या या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. तर आता आपल्याला महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत तर या बघायच्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, या साईडला या ठिकाणी बँक दिलेल्या आहेत, कोणकोणत्या बँका आहेत या ठिकाणी दिलेल्या आहे. त्याचबरोबर कॅटेगरीनुसार या ठिकाणी विश्लेषण जागांचं दिलेलं आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर 1117 जागा ह्या फक्त महाराष्ट्रासाठी असणार आहेत. तर इतर स्टेटच्या मानाने जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीनुसार या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. म्हणजेच कसं, तर आता तुम्हाला बघायचं आहे तुमच्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत कोणत्या बँकसाठी. ज्या बँकेमध्ये सर्वात जास्त जागा आहेत त्या बँकेचा प्रेफरन्स तुम्हाला फॉर्म भरताना पहिला लावायचा आहे. ही ट्रिक आहे फॉर्म भरण्याची. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरता त्यावेळेस सर्वात जास्त जागा कोणत्या बँकेत आहेत ते तुम्हाला एका पेजवरती लिहून काढायचं आहे. त्यानुसार तो सिक्वेन्स लावून या ज्या काही सगळ्या बँका आहेत त्या तुम्हाला सगळ्या मेन्शन करायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इंडियन ओव्हरसीज बँक या ठिकाणी 0 0 जागा आहेत, सगळीकडे 0 जागा आहेत. परंतु ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरतात तर या ठिकाणी जागा वाढूही शकतात, कधी कधी खूप जास्त जागा वाढतात सुद्धा. त्यामुळे याचा सिक्वेन्स सुद्धा तुम्हाला सर्वात शेवटी लावायचा आहे. तुम्ही म्हणाले या ठिकाणी 0 जागा आहेत त्यामुळे आम्ही इथे या ठिकाणी फॉर्म भरताना ही बँक मेन्शन करत नाही, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी इंडियन बँक ही इंडियन ओव्हरसीज बँक मेन्शन करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला सिक्वेन्स लावायचा आहे फॉर्म भरताना.